नमस्कार मित्र मैत्रिणींनो, बऱ्याच वेळा आपण आता गणपती बाप्पासाठी गोड गोड झालंय, तर आज आपण बनवणार आहोत चंपाकळी, ती सुद्धा अगदी तिखट. ही जी चंपाकळी अगदी कुरकुरीत खुसखुशीत अगदी मस्त बनते आणि आपल्याला जास्त वेळ सुद्धा लागत नाही. तर चला पटकन आपण या रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर काय करायचंय, आपण इथे एखादं भांडं घेऊन चाळण ठेवायची. चाळणीमध्ये आपण घातलं एक वाटी मैदा. मैदा घालून चांगला चाळून घ्यायचे आणि बाकीचे त्याच्यामध्ये जिन्नस टाकायची. अगदी मोजके जिन्नस आहेत घरामध्ये आहेत तीच, फक्त जिरं टाकायचंय, काळी मिरी घ्या आणि फक्त खलबत्त्यात फक्त कुटून घ्यायची, अगदी पावडर करायची नाही, तो टाकायचा आहे. लाल तिखट टाकायचंय, तुम्हाला जितकं तिखट हवं असेल तितकं पाहिजे, हवं असेल तुम्ही चिली फ्लेक्स टाकू शकता. ओवा थोडासा हातावर कुस्करून टाकायचंय. चवीपुरतं मीठ टाकल्यानंतर तेल इथे टाकायचे मात्र दोन मोठे चमचे, त्याच्यामध्ये गरम वगैरे काही करायची गरज नाही. आणि हे टाकल्यानंतर आता हे सगळे जिन्नस आपण टाकले, तर आता काय करायचं, हाताने चांगलं पीठ अगदी चांगलं त्याला अगदी चोळत चोळत व्यवस्थित सगळ्या बाजूनी अगदी व्यवस्थित एक जीव करून घ्यायचं. एक जीव केल्यानंतर अगदी व्यवस्थित अगदी बांधलं जातं. मुठीमध्ये जर तुम्ही एखादा पा पिठाचा गोळा घेतला आणि तो चांगला अगदी मुठीमध्ये बांधला गेला ना अशा प्रकारे, म्हणजे हे पीठ आपलं अगदी परफेक्ट झालंय. तर आता आपण पटकन काय करायचंय, पाणी टाकायचं. आता पाणी मात्र टाकताना अगदी सांभाळून टाकायचं, अगदी एक एक चमचा म्हणाल तर हरकत नाही, एक एक चमचा पाणी टाकायचं. म्हणजे आपल्याला हे पीठ कसं झालं पाहिजे, जसं आपण पुरीचं कसं करतो अगदी घट्ट, त्याचप्रमाणे आपण पीठ मळून घ्यायचं. जराही पातळ करायचं नाही. जरा सुद्धा होतं तुम्हाला पाणी घातलं तर तुम्हाला मात्र पिठाची क्वांटिटी वाढवावी लागेल, मग सगळे बाकीचे जिन्नस वाढवावे लागेल. त्याच्यापेक्षा अगोदरच अगदी थोडं थोडंसं पाणी टाकून अशा प्रकारे पीठ मळून घ्यायचं. पीठ छान मळलं गेलं, इथे थांबायची काही गरज नाहीये. पटकन आपण त्या पिठाचे ना तोडून त्याचे थोडेसे गोळे करून घ्यायचे, जितके मोठे लहान तुम्हाला जितके हवे असतील त्याप्रमाणे करून घ्यायचं. पीठ बघा अगदी छान असं अगदी जास्त पातळ बिलकुल पातळ झाले नाही, म्हणजे ज्याप्रमाणे आपल्याला पाहिजे त्याचप्रमाणे पीठ झालंय. तुम्हाला तोडतानाच कळत असेल की पीठ अगदी छान झालेलं आहे. अशा प्रकारे सगळे गोळे रेडी झाले, त्याला झाकून आता ठेवायचे. एखादा गोळा मी उचललाय, आपण पोळपाटावर ठेवायचा. आणि इथे पीठ तेल तुम्हाला कशाचीही गरज पडत नाही, कारण आपण पीठ बरोबर अगदी बरोबर मळून घेतलंय आणि सगळी काही जिन्नस अगदी परफेक्ट आहेत. म्हणजे पीठ आपल्याला मळताना लाटताना कुठलीही आपल्याला तेला पडण्याची गरज सुद्धा पडलेली नाही. आता आपण जे गोळा लाटून घेतलाय तो अगदी चपातीसारखाच लाटून घ्यायचा, म्हणजे जास्त पातळ करायचं नाही, जास्त जाड नाही. आणि नंतर काय करायचं आहे, दोन्ही बाजूच्या कडा थोड्याशा सोडायच्या आणि चाकूच्या साहाय्याने अशा प्रकारे चिरा पाडायच्या. चिरा पाडल्यानंतर आता मी सरळ पोळपाट जरा त्या बाजूला करून घेतला, म्हणजे आपल्याला व्यवस्थित रोल करायला अगदी व्यवस्थित जाईल. दोन्ही बाजूला ना फक्त दोन्ही बाजूच्या कडांना आपण फक्त फिरवत राहायचे आणि मधून जर तो पोळपाटाला चिटकत असेल तर जरासा अगदी हाताने अशा प्रकारे करायचा, काही होत नाही. पटकन आपल्या या चंपाकळी होतात. जसं जसं तुम्ही करायला लागतात तसं तसं तुम्हाला अगदी व्यवस्थित फटाफट आपल्या या चंपाकळी रेडी होतात. दोन्ही बाजूच्या कडा अगदी चांगल्या चिटकून घ्यायचे, म्हणजे बघा अगदी लेयर्स किती छान पडलेले आहे. याचप्रमाणे मी दुसरी तुम्हाला करून दाखवते. अशाच प्रकारे परत पुन्हा मी एक लाटून घेतले पुरीसारखी आणि अशा प्रकारे चिरा पाडून पुन्हा त्यालाही त्याच्याच प्रकारे करून घेणार आहे. म्हणजे काही वेळ लागत नाही, अगदी झटपट बनतात आणि खायला अ अप्रतिम लागतात. तर चला आता आपण काय करूया, अशाच प्रकारे सगळ्या बाकीच्या ज्या आहेत ना त्याचप्रमाणे करून घ्यायचे. अशाच प्रकारे मी सगळ्या बाकीच्या चंपाकळी अगदी रेडी करून घेतलेल्या आहेत आणि त्याचबरोबर करता करता गॅसवरती कढईमध्ये अगदी तेल थोडंसं गरम करायला ठेवलंच आहे. तेल गरम झालं आहे की नाही पाहूया. एखादा थोडासा गोळा टाकायचा, तेल छान गरम झालंय. आता काय करायचं, आपण एक एक चंपाकळी टाकायची, मात्र बऱ्याचशा प्रमाणात टाकू नका, तर कधी कधी ते लेयर्स तुटतात. आपण जेव्हा झारा लावतो तेव्हा ते तुटू लागतात, म्हणून अशा प्रकारे दोन चार अशा टाकायच्या. अगोदर कमी प्रमाणात टाका, नंतर मग जास्त टाकलं तर हरकत नाही. अगदी गॅस आता मीडियम करायची, का ते आतपर्यंत त्याच्या ज्या त्या सगळ्या अगदी चांगल्या त्या कुसकुशीत आणि कुरकुरीत झाल्या पाहिजे. म्हणून अगदी हळूवार आरामशीर करा, काही घाई करण्याची गरज नाही. अगदी मध्यम गॅस ठेवायची आणि व्यवस्थितरित्या अगदी उलटून पालटून, अगोदर झारा लावायचं नाही, नंतर झारा लावून अशा प्रकारे तळून घ्यायचं. बघा छान असा अगदी रंग, अगदी सोनेरी रंग असा आलेला आहे, त्यावेळी आपण काढून घ्यायचे, म्हणजे त्या करपलेल्या नाही, व्यवस्थित झालेल्या आहे. अशाच प्रकारे बाकीचे जे बॅच मधलं मी थोडेसे तेही त्यात त्यामुळे टाकले आहे चंपाकळी आणि अशा प्रकारे त्यासुद्धा आपण त्याच प्रकारे तळून घ्यायच्या. बऱ्याचशा सगळ्या ज्या आहेत ना त्या सगळ्या तळून घेणार आहे. आणि या सगळ्या झाला की आपण तुम्हाला आता काढूनही दाखवते की त्याचा आवाजावरून तुम्हाला कळत असेल, अगदी मस्त चंपाकळी आपल्या सगळ्याच अगदी रेडी झाल्यात. आपण खातो गोड, पण आज आपण खाणार आहोत अगदी तिखट, कुरकुरीत, खुसखुशीत अशी आपली चंपाकळी. हातात घेताच तुम्हाला कळेल अगदी मस्त कुरकुरीत होते. आणि अशा प्रकारची तुम्ही अगदी करायला तुम्हाला काही नाही, अगदी चहाच्या वेळी तुम्हाला खावंसं वाटलं की अगदी दहा मिनिटं पण नको आहे, इतकी फटाफट अगदी चंपाकळी बनते. नक्की करून बघा. डब्यामध्ये अगदी हवाबंद डब्यामध्ये ठेवायची, किती एक महिना जरी ठेवला तरी ती नरम पडणार नाही, फक्त तळण्यात तळताना मात्र व्यवस्थित तळायची. कशी वाटली रेसिपी, आवडली का? आवडला जास्तीत जास्त लाईक करा, प्रत्येकांकडे शेअर करायचे, शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाहीये. पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.